हॅलो, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी दुपारी व्हिडिओला सुरुवात केली आहे, कारण मला सकाळी नाही जमलं व्हिडिओ शूट करायला. इथे हर्षला मी माझ्या आईकडे दिला आहे. तिला सांगितलं त्याला गा बाहेर गाड्या दाखव, जेणेकरून तो मला इथे काम करून देत नव्हता म्हणून. आणि इथे मी देवघर स्वच्छ करायला घेतलं आहे. इथे मी सगळ्या देवाच्या देवांच्या मूर्त्या आहेत त्या मी स्वच्छ पितांबरीने क्लीन करून घेते. तोपर्यंत आई हर्षला सांभाळते. माझी आई घर इथे माझ्या घरी येते, जवळच राहते ती, दहा पंधरा मिनटाच्या अंतरावरती राहते ती. तर इथे माझ्या माझ्या मदतीला ती येते, दुपारी येते आणि संध्याकाळी जाते ती. तोपर्यंत माझी सगळी कामं होतात. माझी आई काम करते तोपर्यंत मी हर्षला सांभाळते, कारण तो काहीच काम करून देत नाही. आम्ही दोघी मिळून कधी कधी कामं करतो, पण आईशिवाय म्हणतात ना, आई झाल्यावरच आईचं महत्त्व कळतं. तसंच काहीसं आई आहे म्हणून मी सगळं सांभाळू शकते. तर असं आहे देवघर. हे मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं फ्लिपकार्टवरून. तुम्ही बघू शकता, खूप छान सुरेख आहे, सिंपल आहे आणि छान नक्षीकामही केलेलं आहे त्यावरती. आणि इथे आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो. हे पण मी ऑनलाईन घेतलं होतं. पावसाळी ते जरा हेच फुग फुगीर झालेलं आहे फ्रेम. इथे देवघराला लाईटसुद्धा दिलेली आहे त्यांनीच. आणि हे आहे छोटंसं असं देवघर, खाली स्टोअर करण्यासाठी पण. तर इथे देवघर आणि देवांच्या मूर्त्या सगळं सर्व स्वच्छ करून झालेले आहेत. इथे देवघर देवघरामध्ये मी आसनवस्त्र ठेवलं आहे, त्यावरती मी मूर्त्या स्थापन करते. आणि हे हे जे आसनवस्त्र आहे ते वेल्वेटचं आहे आणि याला स्वस्तिकची लेस आहे. छान आहे कापड. मी हे सुद्धा मीशोवरून ऑर्डर केलं आहे. पॅक ऑफ फोरमध्ये मिळा भेटले होते मला. आणि हे आहे स्टोरेज खाली, तिथे पण मी हे उदबत्ती वगैरे ठेवते. आणि ही जी श्री स्वामी समर्थ महाराजांची मोठी मूर्ती आहे ती माझ्या मोठ्या दिरांनी आणली होती, अक्कलकोटला गेले होते तेव्हा. आणि हे जे शेजारी लहान मूर्ती आहे ती माझ्या मैत्रिणीला मी आणायला सांगितली होती, तीसुद्धा अक्कलकोटला गेली होती. ती आधी गेली होती आणि मोठे दीर नंतर गेले होते. तर दोन्ही मूर्त्या मा माझ्याजवळ आहेत. आणि त्यानंतर आहे अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि बाळकृष्णांची मूर्ती आणि गणपती बाप्पांची एक मूर्ती. हे मी दोन्ही तिन्ही मूर्त्या शॉपमधून घेतल्या आहे. आणि आणि मो श्री स्वामी समर्थ महाराजांची जी मोठ्या मूर्तीच्या पुढे जे गणपती बाप्पा आहेत ती मूर्ती मला माझ्या कन्यादानमध्ये माझ्या आईवडिलांनी दिली होती आणि ही मूर्ती शॉपमधून घेतली. आणि हे आहे लहान प्लेट, हे सुद्धा मी मीशोवरून ऑर्डर केलं आहे. मी रँडमली सर्च करत होते आणि हे दोन हे पॅक ऑफ टूमध्ये मला भेटले आहे. एक मी दिवा ठेवण्यासाठी यूज करते आणि एक आहे ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्यासाठी यूज करते. याचीसुद्धा जर लिंक कोणाला हवी असेल तर प्लीज कमेंट करून नक्कीच सांगा. छान मटेरियल आहे. आणि हे आहे श्री स्वामी चरित्र सारामृतची पोथी. जेव्हा आम्ही दोघेही गुरुवार करायचो, श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्रत करायचो, तेव्हा ही पोथी मी शॉपमधून घेतली होती. आणि हे मी इथे ठेवते. इथे मी पोथी आणि हे वाण आहे माझ्या आईने मला दिलं होतं मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारचे. हळदी कुंकू आहे या यामध्ये. आणि इथे मी उदबत्तीचं उदबत्तीचा ड डबा पण इथेच ठेवते आणि हे आसन वस्त्र आहे ते सुद्धा मी इथेच ठेवते. अशा पद्धतीने आहे. मी इथे देवघर स्वच्छ केलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे मी संध्याकाळची देवपूजा केली आहे. छान प्रसन्न वाटतं देवपूजा केल्यावरती. तर हे जी क्लिप बघताय तुम्ही हे दुसऱ्या दिवशीचं आहे, म्हणजेच बावीस एक दोन हजार पंचवीस रोजीचं आहे. मी कंटिन्यू केलं आहे आदल्या दिवशीचं, मला काही शूट नाही करता आलं. आणि इथे मी वॅक्सिनेशनसाठी जाणार आहे हॉस्पिटलला, हर्षच्या वॅक्सिनेशनसाठी. तर इथे आम्ही घरी जायला निघालो होतो. वॅक्सिनेशन झालं होतं, हर्ष झोपला होता. तर इथे आला आहे ट्रायपॉड. घरी आल्यानंतर हे पार्सल रिसीव झालं मला. जर याची लिंक हवी असेल किंवा पाहायचं असेल कोणतं ट्रायपॉड आहे तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की शेअर करेन. तर इथे माकड आले होते. फळांची झाडं असल्यामुळे इथे नेहमी माकडं येतात खाण्यासाठी आणि हेच मी हर्षला दाखवत होते. आणि यानंतर मला काही शूट करता आलेलं नाही आहे, कारण हर्षला vaccine दिल्यामुळे त्याचे पाय दुखत होते. दोन्ही मांड्यांवरती त्याला vaccine दिलं होतं. I hope तुम्ही समजून घ्याल. आणि लहान मुलं असल्यावरती vaccine वगैरे दिल्यावर त्याला किती त्रास होतो ते.
आणि आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा, लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.